आंतरराष्ट्रीय महिला दिन हा 8 मार्च रोजी साजरा केला जातो. या विशेष दिवस विविध क्षेत्रामधील महिलांच्या योगदानाची आठवण केली जाते. महिलांशी संबंधित विषय, समस्यावर लक्ष दिले जाते आणि त्यावर काम करणे आणि त्यांच्याबद्दल, त्यांच्या हक्काबद्दल बोलणे हे महिला दिन साजरा करण्याचे मार्गाचे उद्देश असते. बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी धाराशिव अंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी RV कड यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व मुख्य सेविका श्रीमती VA Gajbhare यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्च रोजी तुळजापूर शहरातील तुळजापूर खुर्द येथील अंगणवाडी क्रमांक 8 व नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 3 येथे लेक लाडकी योजना या हे शासनाच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेचा जनजागृती रॅलीच्या माध्यमातून शहरात जनजागृती करत राज्यात मुलींच्या जन्माचे प्रोत्साहन देऊन मुलींचे जन्मदर वाढवणे, मुलीचे शिक्षणास चालना देणे, मुलीचा मृत्यूदर कमी करणे, बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, शाळा बाह्य मुलींचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी प्रोत्साहित करणे, यासाठी मुलीचे सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना राज्यात सुरू केली आहे. या संदर्भात व जनजागृती रॅलीचे आयोजन करून प्रभातफेरी काढण्यात आली होती. या प्रभातफेरीमध्ये सगळ्यात आकर्षण लहान चिमुकली मुले घोषणा देऊन जनजागृती करताना दिसून आली. या कार्यक्रमासाठी तुळजापूर येथील मुख्य सेविका श्रीमती VA Gajbhare यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच तुळजापूर शहरातील अंगणवाडी सेविका, मदतनीस व महिला पालक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. म मराठी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी, तुळजापूर.